साखर व्यापारीची गाडी फोडली संजयनगर पोलिसात गुन्हा खंडणी खटल्याच्या वादाचे कारण सांगली येथील संजयनगर मधील साखर व्यापारी विक्रम दिनकर पाटील वय चाळीस यांची घरासमोर उभी असलेली मोटार काटीने हल्ला करून फोडण्यात आली खंडणी देण्यास नकार दिल्याच्या रागातून आणि एका जुन्या व्यवहारातील खटल्याच्या वादातून हा प्रकार घडल्याची तक्रार त्यांनी संजयनगर पोलिसात दिली या हल्ल्यात अर्जात म्हटले आहे या प्रकरणी पोलिसांनी तिघा अनोळखी विरोधात गुन्हा दाखल केला आहे याबाबत पोलिस ठाण्यातून मिळालेली आणि फिर्यादीने दिलेली माहिती अशी विक्रम पाटील हे साखरेचे व्यापारी आहेत त्यांच्याकडे अलीकडेच साखर निर्यातीचा एक मोठा ठेका आला आहे त्याची माहिती पुण्यात नेतेच्या भावाला कळाली त्यांनी सांगलीतील एका व्यक्तीच्या माध्यमातून खंडणीची मागणी सुरू केली अनेकदा फोन केले काय काही लोक घरी पाठवले धमक्या दिल्या पुण्यात नेत्या एक दिवस विक्रम पाटील यांच्या घरी आला त्याने ही धमकी दिली त्यांच्यात वाचावाची झाली त्याचे व्हिडिओ रेकॉर्डिंग पाटील यांनी पोलिसात सादर केले आहेत त्यानंतर तिघा अनोळखीने येऊन विक्रम पाटील यांची मोटार फोडली त्याचे सीसीटीव्ही फुटेज त्यांनी पोलिसात सादर केले या सीसीटीव्ही चित्रणाच्या आधारे पोलीस अधिक तपास करत आहेत त्यात दिसणाऱ्या व्यक्ती कोण याची खात्री करून घेतली जात आहे या तीन व्यक्तींनी एकाचा फोडण्याआधी तू रणजित जाधव यांच्या विरोधातील खटला मागे घे त्यांनी तुला इचलकरंजीला बोलावले आहे तुला सोडणार नाही अशी जिवे मारण्याची धमकी दिली असे फिर्यादीत म्हटले आहे